कांते ओ कांते इकडे ये ना हो. काय घडी घडी सांगा लागते, आवाज द्यावा लागते हो.
हा हा माणूस घरी असला ना सुसू देत नाही माय मले. अ, काय झालं? नळला कोण वाचून राहिले तुम्ही?
जराशी की समज नाही का? नवरा आपला घरी आहे, नवऱ्याला या बसा दोन चार गप्पा मारा, कधी हा, कधी बलाच लागते तुले.
आता ह्या गप्पा मारायचा टाइम आहे का? माय काम धंदे कोण करीन, भांडे कोण घासीन, धुणं कोण धुये? हा हा, कुठले सुटले गप्पा गप्पा गप्पा, सुचतच नाही दुसरं काही.
तुले माया काही पडेलच नाही, तू मला खुशच नाही ठेवत ना. हा मला माहित आहे ना, लग्न झालं त्यापासून कणकण आहे मागं, कोणाच गोष्टी तुला म्हणजे असं आनंदात ठेवलंच नाही मला.
नाही, तुम्हाला आनंदात ठेवतच नाही मी, खुश ठेवतच नाही ना. हा हे दोन लेकर कसे झाले? हा, काय वाया ते पिसं लागेल या माणसाले, कुठलं सुटलं की तेच, कुठलं सुटलं की तेच. हा मा डोकं खराब होऊन राहिलं सारं इकडे.
न बसणं माझं आहे, हा गप्पा मारू ना आपण. हं? आता किती दिवस झाला आपण बसतो नाही एका ठिकाणी. हा छानच बी आहे ना आज. हा पोरं घरी नाही तर चाल ना लवकर ये ना, बस ना ये.
अरे काही सुचत नाही का हो तुम्हाला? हा उठलं सुटलं की ते ते ते. हा बस झालं, दोन लेकर झाले ना. हा आता बुड्डी झाली आपली, आता काय पाहिजे तेच ते तेच ते, उठलं सुटलं की.
दोन लेकरं झाले तर माणसाला वाटत नाही का काही करा म्हणून? हा हे झालं म्हणजे दोन लेकरं झालं म्हणजे झालं, सोडून द्या काय तर झालं का? हा माणसाचं मन नाही का? तुले प्रेम ग्रीम काही समजत नाही, कुठले सुटले की काम काम काम, अरे काम होईनच ना. हा माही समाधानी करत जाईन कधी कधी. हा
हे घरातले कामं करायला का माही सवती हे कोण करील? हा रातभर आणू इकडे. हा हे सारं मलाच करावं लागते ना. आणि ते पोरे आले की म्हणजे अजून थैथे नाश्ता ना उरावं.
ये जरासं काम बाजूला राहू दे, ये ना तू ये ना इकडे. हं? हा? अरे आठ दिवसातून एकदा तर भेटतो आपण, आता कधी कधी तर घरी असतो मी. हा आता ते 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 तुले जड जाऊन राहिलं का? हा तुला समजत नाही का आपला नवरा घरी नसते काही नसते, येऊन बसा गप्पा मारा. हं? काही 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 कोणती गोष्ट नाही.
आज आम्ही आता झाली वय आपली. हा आता काही नाही प्रेमाच्या गप्पा नाही फप्पा नाही. हो आता काही पाहू, आता काही तो विषय काढत नाही, दुसरं द्यायचं नाही. कुठलं सुटलं की माझ्या माणसाला भरून येते, तेच पाहिजे नुसतं. हा काय माणूस असेल तर असं बाबा. हा दोन लेकर झाले आता, मोठाले झाले, हा अजूनही आहेच ते.
तू मला समजूनच घेऊ नाही शकत ना. लग्न झालं त्यापासून हेच चालू आहे. आता लेकरू झालं, आता बद झालं, दुसरं झालं बद झालं आता. अरे बापा ते सरत नसते ना. हा निसर्गाची देण आहे ते. हं?
प्लेन फिन मला काही माहित नाही, मला नाही माहिती. हा बस झाला आता रिकामं काम. हा जपा मुकाट्यानं. हा मला बाया कामं करू द्या.
देव हो कांदे
इकडे माय माणूस घरी असला की मॅच करत राहते. हं, इकडे ये इकडे ये, बस बस बस, गप्पा मार गप्पा मार. काय उसू उठलं सुटलं की तेच. हे काय माय हा पिसात लावलं करणं माणसानं.
तू त्या उराड दुसरी जाण तुम्ही. हा हा तुम्हाला शांत नाही करत ना, थांबतो लग्नच करतो दुसरं वाढवी. हा मग समजून तुला कसा आहे बाबूराव कसा आहे बायाचा. बाबूरावची पंगा घेणं सोपी नाही बरं. हा बाबूराव शांत ठेवलं तर ठीक, नाही तर मग पाय बाबूराव आता दुसरी सुरी सवतच आणतो. थांब तू. हा पाहतो दुसरी पाहतो बायको दुसरी आणतो करून. हा सायाची सुख नाही कोण्या गोष्टीचं काही नाही. जिंदगी का फक्त सायाची का पैसा कमासाठी आहे का? दुसरं सुख नाही का माणसाने? हा हिच्या बकंडेर दुसरी सवत बसवतो मी आता, बायको आणतो दुसरी करून. तुया काय नाकात मोती आहेत का कांते? हा तू नाही तर दुसरी.
पुरा ते जुनं झांगड चालू कर आणि ते घरात आण सायची ले दाखवून द्या आता.
तुला काय लिहून राहिला इकडे काय आहे तुला का? येऊ दे ना, येऊ दे ना बाबूरावले, मजा घेऊन बाबूरावची.
गडा माऊली बाबा गुंडी फसलेली का माई? हा लय मोठी गुंडी फसलेली का माई?
गुंडी फसली बाबूराव तुझी.
गडा काय सांगू तुले, बायको हातही लावू दे राहिली गडा. चार दिवसातून एकदा घरी येतो का, हा बायको जोही येत नाही, हा फटकूही देत नाही, जरा हात लावला की चमाल कुटते. सांग आता कसं करू? म्हणले का चार पाच दिवसातून घरी येतो का माझी उभी हिजरते का, मला वाटतं काहीतरी खरा. हा बायकोला काहीच आशा नाही राहिली गडा कोण्या गोष्टीची, हातही लावू देत नाही गड्या. कसं करा मग काही सुचून नाही राहिलं.
काय बाबूराव तू टेन्शन घेऊन राहिला रे? तू ते जुनं झांगड नव्हतं का ते करणं सुरू बे? हा, करून घे नाही तिलेच बायको, ते तर पुरे ऐश करू देत तुले मग. हा काय वांदा नाही का?
अरे माहिती जुनं झांगड आहे की नाही, तिच्या बरोबर तर मी तर लग्न करतो, पण माझी बायको इकडे उड्या मारीन ना मग. हा हिच्यापासून बायकोपासून तर काही सुखच नाही मला, पण हे तर मामान पुरं भरून राहिली ना. हा हिला बायको करायचं म्हटलं तर मग माझी बायको कसा तमाशा मांडीन साहायची, म्हणून म्हटलं.
मग तू असं काय करतं, तू आता घरी जाय वापस पण बायकोले म्हण का चालणं असं करणं ढमुक करणं, मग तुझी बायको बडबड करतेच.
बोल काय बापा मारायला लावते अंगावर, बडबड सोडून दे तू.
अरे मग बोलता बोलताच म्हणायचं तू मला सुख नाही देत तर मी दुसरी बायको करतो का ना. हा मग तुझी बायको त्याच्यावर उत्तर देतेस, जाय जाय कर कर, ते तुला भेटत असेल तू कर, हा माझ्या नाही होत तुझी असं तमुक आणि तमुक बोलतेस तुझी बायको. हा बाबूराव मग तो पाईन पकडायचा, बायको कर म्हटलं तिनं की तो पाईन पकडून घ्यायचा तिचा, आणि मग तिच्याशी तोंडायचं थोडंसं, हो आणतोच बायको, तू काय करशील तो पाहतोच, हो आणतोच बायको, ते म्हणे आण आण बायको आण बायको, त्या दम आहे का ढमुक आहे का. हा? आणि मग अशी घेऊन नाही हे तुझे जुनं झांगड घरी. असं केलं तर लग्न होते तुझ्या, नाही तर मग तसं नाही होत. हा बायकोची तंडा लागेल तुला तुझ्या.
बा हे तर तुम्ही सोपी आयडिया दिली मा बायकोले. हा असं तसं म्हटलं की चमाल उड्याच मारते ते, शारीरिक शांत होतेच मले. हा तिले हे चालतच नाही ना. अरे लय दिवसाचं संसारिक सुख बंद आहे गड्या आमचं, दुसरं पोरगं झालं मले तापासून बायको जोईच नाही होत राहिली. सांगतो आता कोणाला सांगा तुम्ही, आता दोस्त आहे माय म्हणून तुम्हाला सांगून राहिलो, आणि ते आता आपल्यावर दिसले, आता आपलं काय राहिलं?
तू जाय होय ही आयडिया करतो, हा दुसरं काहीच नको करू.
नाही आता घरी जातो आणि तिला म्हणतो चाल खोलीत चाल खोलीत, ते म्हणते नाही नाही मी नाही येत, मला नाही पाहिजे ते. हा मग म्हणतो तिला की दुसरी बायको आणतो मी, नाटकं करू नको. हा बरोबर जमवतो आता मी थांबतो शाळा.
हो तसंच कर बाबूराव, काय टेन्शन घेऊ नको. हा घरी नाही भेटत तर बाहेरची भली आपली आहे की नाही.
अरे बा आदलोक काय केलं म्या, आदलोक तुम्ही बरबाद झालो ना रे बायाच्या. मा बायकोन जर मला सुख दिलं असतं तर मी बाहेर काल तोंड मारलं असतं. हा बायको म्हणजे दुसरं पोरगं झालं तर आपण हातही लावू देत नाही राहिली, मग पापा पडली बा म्या दुसरी बाईची. नाही पण आता हिच्यासोबतच लग्न करतो मी, बाईच्या बरोबरच. हा हे बोले लय सुखी ठेवते ना रे. हा कोण्याच गोष्टीला नाही नाही कधी बी हाय.
जाय बाबूराव तू आता घरी ये आणि ट्राय कर, जाय होय लवकर.
हो हो बाबा आता त्यातून ट्राय करतो मी. मित्र तुमची असं असेल तर पहा बरं बा. हा मग आता लय गाणं हो केलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> बाबूराव आणते घरात दुसरी बायको, आता बायकोला देते चपरा खात दे ना बा, सुख नाही त्याला बिचाराले. हा संसारिक सुख पाहिजे रे बा माणसाले, त्याची बायको जो येऊ देत नाही म्हणते तो काय करीत. आपणही त्या जागी असतो तर आपणही दुसरीच बायको आणली असती ना, बाहेरून तोंड मारलं असतं, काय नाही तर केलंच असतं. <laughs> चाल चाल Shivlal सांगून आपण असंच आहे म्हणून, चाल चाल.
कांता कांता इकडे ना, अहो ये ना इकडे ना.
काय हो तुमचं घडी घडी असते, काय आहे तुमचं माझं ना? कुठले सुटले की इकडे इकडे काय आहे भानगड?
तर तुला जरासं समजत नाही का? मी दोन चार दिवसातून घरी येतो. हा तू नवऱ्याले हा जरासं चांगलं बोला, नवऱ्यासोबत प्रेमानं बोला, बसा गप्पा मारा, का काय केलं तिकडे काय नाही, हा काय झालं कसं होतं, हा नवऱ्याला शांत करा. तू तर काही नाही बापा मागायला तर जाऊ. आता आपलं राहिलो का काय प्रेमानं बोला काय? आता तुम्ही कामाला रोज जाता, कामाला रोज येता, हा रोज बसत जाऊ का मी तुमच्या बरोबर? झालं आता गेले ते दिवस. हा आता मला कामा धामा त्या लेकराचं पाहा लागते. उठले सुटले की तुमचंच करत जाऊ का? पोती ऐकत जाऊ का तुमची? तुले मा भावनाशी काही घेणं देणं नाही ना. नवऱ्याला प्रेम करा, दोन शब्द गोड बोला, हा न हा नवऱ्याचं काही डोकं दाबून द्या, काही पाठ दाबून द्या, हा काही मालिश करा डोक्याची, हा प्रेमानं बोला. तुले तर ती येतच नाही बा, भडबड भडबड आली की अशी घोड्यासारखी कुत्ता नाही हा. आडलं केलं नाही का बा मी तुमचं सारंच केलं ना. हा प्रेमानं बोलली बी झालं ना, आता सारं झालं ना. हा दोन लेकरी झाले ना आपल्या प्रेमा प्रेमात. आता आता काय पाहिजे आपल्याला? हा आता कोणतं सुख राहिलं कोणतं दुःख राहिलं, झालं आता सारं आपलं आटपलं ना. मग चाल ना, हा चाल ना अंदर जाऊन आपल्या खोलीत बसून जरासा गप्पा मारू ना. नाटकं म्हणलं का शिकू तुम्ही? हा काय आहे तो खोलीत, हा उठले सुटले खोलीत, उठले सुटले खोलीत. हा ते पण तीन चार दिवस आला माणूस की खोलीत दिसते माणसाला, दुसरं काहीच नाही. हा घरात साखरे आहे की नाही, तेल आहे की नाही, मीठ आहे की नाही, पोराला कपडे आहेत की नाही, बायकोला साडी आहे की नाही, हे नाही दिसत. हा, खोली खोली. मग तुला इरादाच करायला आहे की नवऱ्याला खुशच ठेवायचं नाही आहे की? हा तू हे विचार कर बरं कांते, हा नाही मी दुसरी बायको आणि सांगून देतो तुम्हाला खुश ठेवणारी. हा तू अशी नाटकं करत नको जात जाऊ, सटकन म्हटलं की चालत जा. हा आणा कोणती रूपमती आणतात आणि ते किती खुश ठेवते तुम्हाला तर पा माझ्या नाही होते काम, उठले सुटले खोलीत. हा बस झाला आता. हा आता अर्धी वय झाली, आता काय खुश ठेवायचं काय आता, बस झालं ते खोली खोली. मन नसते काही नसते, उठले सुटले खोली, उठले सुटले खोली, आता काय खोली? हा झालं ना आपलं सारं पार पडलं आता. नाही मन पण आता आहे माझा जीव हिजरते. हा काय करू मग? हा त्यांना काही नाटकं हे सैन होत नाही बा. हा मला काही येत नाही त्या गोष्टी. हा बस झाला आता. आणि उठले सुटले की त्या गोष्टीसाठी येत नाही आता माझ्यासोबत बोलायला. हा दुसरी काही गोष्ट असेल तर मला सांगत जा. पुरा नाचायला दुसरीच आणतो मी. हा मला सुख सुख देणारी. हा तू काही कामाची नाही राहिली, डोंगरी झाली तू, जाय होय. तुला काही हे नाही, काही भावना नाही आल्या तुले, मन नाही राहिलं काहीच नाही. हा म्हणजे नवऱ्याला सुखच नाही देता येत ना तुले, जाय होय तिकडे बस. हा जाय स्वयंपाक कर, त्याच्यावर जीव दे दे. हा लवकर आणा. हा भेटीन तर आणा लवकर जा आणि सुख घ्या. हा रोज खोलीत बसे राहता दोघे जण. हा एका ठिकाणी झपे राहता, झपे लागला तर आणतो त्या बोकांड्या नाचायले. तू काय कमी समजून राहिली का मले? हा मले बाबूराव म्हणतात मग. हा मा डोक्यात तर लय दिवसाचा आहे. हा म्हटलं इले विचारून पाहू जमते का जमते का. हा त्याच्यानं काही माझं मत नाही. हा आणतोच नाही मी दुसरी, तू काय मला काय शिकून राहिली का? हा आणतो की नाही बापा, आणा लवकर, माझ्यानं काही तुमच्या तुम्हाला सुख दिलं जात नाही. जा हा ना दुसरी लय सुख देईन तुम्हाला. आणतोच.
उठला सुटला पिसाड सारखंच करते माणूस, चाल खोलीत चाल खोलीत. अरे आता काय खोलीत? हा झाली नवरदी आता, बस झालं आता तेच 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 ते. मी काही सुसू देत नाही बा, रात्री दिवसा तेच रात्री दिवसा तेच. हा पिसाट लावला म्हणतो ना माणसानं. हा, आता नाही हात लावून देत, हाती नाही लावू देत माणसाले. हा आणू दे, आणून दे दुसरी, काही फरक नाही पडत मला. जाय आण म्हणा. हा, माझ्या नाही होते हा ते धंदे करणं.
बाबा Shivlal, या गोष्ट माहिती आहे की तुला गावातली?
मला काय माहीत असणार बा, मी घरीच ता. हा काय झालं?
बापा बाबूराव लग्न करून आला दुसरं, त्याचं बायकोचं आणि त्याचं जमून नाही राहिलं, दुसरी पाहिजे म्हणते मला.
काल दुसरं लग्न करायला लागते बी, त्याचं झांगळ नाही का ते? हा ते लक्षी आहे ना अगल द्या ना.
अरे बापा Shivlal, त्या लक्षीबरोबर लग्न करून राहिला तो.
मध्ये तर लई हिंमत आली गड्या, सवत नाही ते कार बाबा ऐकवले. हा बाबूरावली झोडते गड्या याची बायको आता बाबूरावचा हेला पडते आज.
होत निंद काय आहे ना वय आहे. अरे त्याची बायको मेळच येऊन नाही देऊन राहील त्याचा, म्हणते मी चार दिवसांनी पाच दिवसांनी काम करून घरी येतो म्हणते. मग बायकोला म्हटलं चाल तिकडे हा, खोलीत जा. ती बायको म्हणते नाही नाही लेकर झाले म्हणते, आता काही नाटकं बंद करा म्हणते. सांग आता हं, त्याचं मन नाही करत का बिचाऱ्याचं?
अरे पण या बाबूराव लक्षी वागवायला आणि इकडे घरी काय अडलं, इकडे जाता बाबा लक्षी जो आहे. हा अरे बेकार झाले का बाब्या हात.
बाबा तो उजागर लग्न करून आला आता, त्याच्या बायकोला सांगितलं कांतील त्यानं की मी लग्न करतो म्हणून तुला सवत आणतो दुसरी. त्याची बायको म्हणे आणा, हा त्याच्यानं काय हलकं भारी होते आण म्हणे, हा काही फरक नाही पडत म्हणे मला, तरी म्हणे मी जोई नाही देत तुला. हा काय नाटकं करून आला म्हणतो बाब्या.
तुला का आटलोक झालं का हे? मग बाब्या नक्की मार खाते रे गड्या आज, पोरे झोडतात गड्या बाब्याले.
तो काही गोट नाही घेऊन राहिला, दुसरी बायको करतेस बाबूरा, लक्षीले घरात घालतेस तो आता, काय खरं नाही. हा कांतील देते काढू.
आता तुम्ही मा म्हटलं आहे का आता आपल्याला कांतीली चार्जिंग करायला लागेल बरं. हा बाबूराव लग्न केलं की नाही लगेच इकडे कांतीली चार्जिंग करणं सुरू. हा कांतीले असं आणि तसं डमक डमक, त्याचं घर फोडलं आहे आपल्याला, पुढे चालला सायाचा तो. हा कसं ह त्याचा मेळच नाही द्यायला लागत आपल्याला.
लग्नाला कारणीभूत आम्हीच तर, आम्ही नाही बैकून दिला ना तो आलता आमच्या तो बाबूराव असं तसं सांगे आम्हाला, बायको दोन येऊन राहिली लेकरं झाले म्हणते टमुक आणि टमुक. आम्ही ना त्याला त्याला सांगितलं त्याला दुसरं लग्न कर म्हणून लक्षी बरोबर. हा, आम्ही बरोबर मेळ आणला त्याचा. आणि Shivlal त्याचं घर तर फोडलं आहे आपल्याला, लय पुढे झाला ना तो, घरदारी बांधला त्यानं मस्त, आपलं काही नाही, आपण अजून झोपडीत राहून राहिलो. हा आहे ना, हा दोन दोन चालून राहिला ना तो त्याच्या घरात तर आपल्याला कसं आग टाकणं आहे ना.
आता चापे चापे चालू द्या, कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे का आता. हा शांत्या फॅन्त्या यायला सांगू नका लग्न होऊन राहिलं म्हणून. हा हा उद्या द्यायचं लग्न मस्त अश करू दिले एखाद्या दिवसात, मग जाऊ आपण कांताबाईचो आणि मग देऊ पिन मारून.
आम्हाला काय पिसाल कुत्रे चावलं बाबा की आम्ही सांगायला जाऊ की बाबूराव लग्न करून राहिला म्हणून. हा त्या शांत्याला आणि त्या पाटलाला तर अजिबात नाही माहीत पडलं पाहिजे, ते सायाज होकून टाकते. त्या बुढीच्या आणि बुड्याच्या आपण माहीत पडू दिलं काय, पण सायाचं त्या बुडीने भांडं फोडलं ना ते, ते सायाची बाहुली निघली ना, नाही तर त्याच्यात आपलं पुरं सारखं झालं असतं त्या बुढीच्या याच्या.
ताई सारखं होईन आपलं, तू टेन्शन नको घेऊ. फक्त आता कसं कांताबाई हाताची धरा लागेन आपल्याला. हो हा ते कसं तिले कसं चार्जिंग करावं लागेन असं तसं ढमुक टमुक, आणि तिचे त्याचे की नाही पोरं बैकून द्या लागतील आपल्याला बाबूरावचे.
बाबूरावला का या वयात बी सटसट वय वय करते का, काय खाते बी हा? हं? काही समजतच नाही का.
हो तिकडे जात असतील भाऊ रे काश्मीर फाश्मीरले, तिकडून शिलाजीत गिलाजीत आणत असेल तो गोळी, म्हणून तो वय वय करते जास्त या वयात बी दोन लेकर झाले अरबी. हा त्याचा बाबूराव काही गोड घेत नाही मग.
का मुली दिलं तर त्याने एक दिवस शिलाजी हा ते कायच ना, हा त्याच्यात धागे निघतात ते, मी दुधात खाल्लं होतं ते, पण का बेकार आहे रे बा ते, ते काही खरं नाही बा, ज्याला पोचते त्यालाच पोचते बा ते.
भाऊ त्या शिलाजीतचं काय आहे तर पहिले चला भाऊ बाबूराव काय करून आला पाहू ना. हा गेला का तो लगन घरी आले.
चला चला झटकन जाऊ ना, काय चालू आहे काय नाही पाहू तसे, चला.
हा मित्रो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता उन्हाळ्याला बाबूरावचं लग्न तर चॅनलला झपकनी सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्राला व्हिडिओ पाठवा तुम्ही. आता बा कशी आग टाकतो तो. ह बाबूराव घरात देतो पेटून डायरेक्ट. कांताबाईनं बस त्याच्या कानफलट्या जोडल्या पाहिजे. पहा तुम्ही आता कसा आहे पुढे तो दणका आपला.
घरी जमलं नाही वाटते, हा डाळ नाही शिजली वाटते म्हणून तकटच इकडे आले बापा.
सांग ना आता तुझ्याशिवाय आहे का लक्ष माया कुणी? तू आहेस तर मी या. हं? घरी आलो की नाही पहिले तुझी आठवण येते मला. हो तुझ्याशिवाय करमतच नाही मला, गमतच नाही, अजिबात नाही.
हा ना हा ना, घरी सारखं नाही झालं की इकडे लक्ष आहेच ना, लक्ष केलं तयारच असते माहीतच आहे. आता माणूस म्हणते मला तुझ्याशिवाय गमत नाही आणि तुला भेटाच वाटते. बापा बापा नका नाटकं शिकत जाऊ ना मला, हा सगळं समजते ना.
लक्ष तुला खरं सांगू का, मा बायकोपेक्षा तू मला लय पटतं, तुझ्या लय प्रेम करतो मी, लय फिदा मी तुझ्यावर. हो तुझ्याशिवाय गम करमतच नाही मला. मी घरी आलो की नाही बस तूच दिसतं मला, दुसरं कोणीच नाही दिसत. हो तुझ्याशिवाय की नाही मला कोणीच नाही.
हा ना हा ना, घरी मेळ नाही येत ना, इकडे लक्ष जर बरोबर मेळ येते तुमचा.
लक्ष तसं काही नाही आहे, पण कसं तूच लय आवडतं मला, बायको काही आवडत नाही मला, पण कसं मा बापान मा गळ्यात बांधलेला आहे ते, काही कामाची नाही ते, खरकटी आहे ते, काही काही खरी नाही ते बाई. हा तू एवढी चांगली असते ना, एवढी कोणी चांगली नाही बाई.
का नाही एवढा मस्का लावू मले, हा काम असलं की बरोबर येता माझं आणि काम सरलं की बरोबर मागांडीवर लात मारता. हा?
लक्ष तू मला सांग, तुले मी ना अदलो कोण्या गोष्टी कमी पडू दिली का? हा तसं काहीच नाही. मा बायकोपेक्षा तुझ्या लय प्रेम करतो मी. हो तू मा सुख आहेस. हा हा? सारा म्हणजे तुझ्याशिवाय मा भागतच नाही.
मी तर काही पडू नाही दिली म्हणा, पण तुम्ही मला असेच वागून राहिले नाही इकडे, लग्न तर काही करून नाही राहिले तुम्ही माझ्यासोबत. नाही वाटत का काही हा की माझ्यासोबत लग्न करा तुम्ही ना, हा की आपण सुखी संसार मस्त आपण दोघं जण राह एका घरात, हा आपले लेकरं भाकरं असं असं मला वाटत नाही का काही? हा वाटत नाही का?
लेकरं बाकरं काय पाहिजे, लेकरं झाले की बाई जवळ नाही येऊ देत. हा लेकरं बाकरं नाही होऊ देणार मी. हा हा मग मासाला नाटक हुकून जाते. काही नाही तसं लागलं तर लग्न करतो मी. हो हा बायकोला सांगितलं मी, मी दुसरी आणतो म्हणून, त्याच्याने मा भागून नाही राहिलं. लक्ष त्याबरोबर लग्न करतो मी.
खरंच का, खरंच लग्न करता का माझ्याबरोबर? हा
तेच करतो ना, त्याबरोबर लग्न करेल झालो मी. तुला तेच तर खुशखबरी सांगायला आलतो मी. बस झालं आता नाटकं इकडे तिकडे भेटणं, हा चोरून लपून येणं. हा, आता जाऊ दे. हा आता डायरेक्ट तुला माझ्या घरीच घेऊन जातो मी. पण तुला सांगतो लेकरं बाकरं नाही होता होणार हा आपले. हो सांगून राहिलो मी तुला. हा लेकरं झाले की बाई कसं हा दूर जाते.
का हो, असं कुठे असते काय? हा, लग्न कायसाठी करतो आपण तर? हा, कायसाठी करत असतात तर? लेकरासाठी की फक्त एक एक लेकरू फक्त एकच उद्या जावं.
तर हुकलं ना माय, मला लेकर झाले तिकडे म्हणून तर माझ्या बायको मला जोई नाही येऊन राहिली. तुला झालं तर तू कुठे येऊ देणार आहे मला जो आहे? हा हा मा नाटक सारं हुकून जाईन ना मग. हा असं मला गमत नाही बा, लेकरं फेकरं काही नाही. हा हा, मी तो विषय मुळेला. हा बायको म्हणून तुला नाही तुम्ही लागलंच तर वाटत असेल ते असं आहे बा आपलं. हा अशीन तुला मान्य तर सांग. हा झटकन लग्न करून घेऊ बिलकुल.
अरे बापा, आता नाहीच म्हणून राहिले तुम्ही तर इलाज नाही ना आता. आता इकडे तिकडे तोंड मारल्यापेक्षा लग्न केलं ते कसं कधी पुरलं बाबा.
चल मग लवकर मंदिरात जाऊन झटकन लग्न करून घेऊ चाल.
हो, मग आता लग्न तर करून राहिलो आपण, पण मग मला ठेवसान कुठे व? हा, तुमचं तर एकच घर आहे मग.
त्याच घरात राहायचं. हा आपण दोघं खोलीत राहू आणि बायको हॉलमध्ये झपी. हा आपली माई खोली नाही का झप्याची माई?
अहो कसं बा हे, हा ते माई सवत हा दात मनगट खाईन ना ते मला घरात येऊ देईन का? हा येऊ देईन काय? आणि ते बी तुमच्या खोलीत मला झोपू देईन काय? हा झोपू देईन का सांगा ना तुम्हीच. ते चेवाला की खटखट खटखट दरवाजा वाजत जाईन, ते सुखाने झोपू बी नाही देत जाणार आपल्याला.
हो काही टेन्शन घेऊ नको ना, मी आहे ना. हा तू काय टेन्शन घेऊन राहिली? हा मी असला चालतो आता झटकन मंदिरात जाऊ लग्न करून घेऊ चाल.
चला बापा चला.